ऑलमोस्ट सगळ्या डेव्हलप्ड कंट्रीमध्ये ना एक जबरदस्तीचं टुरिस्ट अट्रॅक्शन असतं. तेच अट्रॅक्शन बघण्यासाठी आम्ही आज आलो आहोत कॅलगरीमध्ये. Yes, you heard it right. Calgary कॅनडामध्ये आमचा शेवटचा दिवस होता, ज्या दिवशी आम्ही गेलो होतो एका टॉवरवरती, ज्याचं नाव आहे कॅलगरी टॉवर. आणि या टॉवरवरती ना 191 मीटरवरती त्यांनी एक असा फ्लोअर बनवला आहे. ऑफकोर्स तिथे आहे फक्त काचेची अशी भिंत, ज्याच्यामधून तुम्हाला कॅलगरी सिटीचा 360 डिग्री व्ह्यू दिसतो. पण त्याशिवाय त्यांनी एक बाल्कनी बनवली आहे जी काचेची आहे, ज्यावरती तुम्ही वॉक करू शकता, बसू शकता, फोटो काढू शकता. थोडासा थ्रिलिंग एक्सपिरियन्स. आता मी हे असं का बोलली? कारण की ना कुठल्याही मेन डाऊनटाऊनमध्ये तुम्ही जाता ना फेमस सिटीजच्या, तिथे एकतरी बिल्डिंग अशी आहेच आहे. आम्ही शिकागोला गेलो होतो, तिथे आहे, न्यूयॉर्कला आहे, त्यानंतर आम्ही दुबईला गेलो होतो, तिथेसुद्धा अशी एक बिल्डिंग होती जिथे तुम्ही खाली पूर्ण काचेचा फ्लोअर केला आणि त्यावरती चालता आणि सिटीचा 360 डिग्री व्ह्यू घेता. So something similar. So कॅलगरीमध्ये ना हे one of the biggest attraction होतं. आमच्याकडे जास्त वेळ नव्हता दुसऱ्या गोष्टी करण्याचा, त्यामुळे आम्ही ही ॲक्टिव्हिटी केलेली. आणि 191 मीटरवरती ऑफकोर्स थोडंसं थ्रिलिंग वाटतं आता त्यावरती चालणं, वॉक करणं, बसणं. बट या नथिंग एल्स, म्हणजे जस्ट तुम्ही कॅलगरी सिटीचा व्ह्यू बघता अँड that's all. आणि इथे येण्यासाठी आम्ही अराऊंड $60 पर पर्सन पे केले होते. तर मी आत्ता तुम्हाला हे बाहेरून दाखवत आहे की आम्ही नेमके कुठे होतो. तर तुम्हाला ही जी काचेची जागा दिसते ना वरती बनवलेली, त्या ठिकाणी आम्ही उभे होतो. So of course it's very thrilling. तुम्ही बघू शकता किती हाईट जास्त आहे, but we have done it quite a few times, so मला थोडं ओके ओके वाटलं, फार काही विशेष नाही आहे.